महाराष्ट्रातील बांधकाम कामगार बंधू भगिनींना नम्र आवाहन. आपण पाहतोय की बावीस एप्रिलला काश्मीरमध्ये दहशतवादी हल्ला झाल्यानंतर सव्वीस भारताचे नागरिक मारले गेले. त्याच्यापासून देशातलं वातावरण सगळं तप्त बनलेलं होतं. त्यामुळे त्या तारखेपासून आतापर्यंत यूट्यूबवर फारशी भाषणं मी केलेली नाहीत. आणि आता स्थिती अशी आहे की सुरू झालेला युद्धाचा धोका सध्या तरी थांबलेला आहे, परंतु हवाई क्षेत्रामध्ये राफेलचं विमान पाडल्यानंतर त्याच्याबद्दल चर्चा सुरू आहे. असो, तर हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की बांधकाम कामगारांच्या संदर्भामध्ये काही जिल्ह्यांच्यामध्ये भांड्याचं वाटप सुरू आहे. सुरक्षा संच जवळजवळ सर्व जिल्ह्यांच्यामध्ये बंद आहे. याच्याबद्दल जी काय माहिती असेल ते तुम्ही कृती समितीकडे कळवणं आवश्यक आहे, म्हणजे मग कृती समितीला एक भूमिका घेता येईल. तिसरा मुद्दा असा आहे की आता सध्या एक सर्वात मोठा धोका जो येणार आहे की ही योजना चालू राहणार का नाही असं प्रश्नचिन्ह तयार झालेलं आहे. कारण संपूर्ण देशामध्ये महाराष्ट्रा इतकी नोंदणी बांधकाम कामगारांची झालेली नाही. महाराष्ट्रामध्ये नव्वद लाख कामगारांनी या मंडळाकडे अर्ज केलेले आहेत. अर्थात महाराष्ट्राचा जो निर्णय आहे तो बांधकाम कामगाराशिवाय इमारत कामगार, बांधकाम कामगारांचे लाभ मिळण्यासाठी आणखीन एक आदेश केलेला आहे, तो म्हणजे रोजगार हमी योजनेवर काम करणाऱ्या सर्व कामगारांच्यासाठी, मजुरांच्यासाठी हा कायदा लागू आहे. म्हणजे ते या कायद्याअंतर्गत सर्व लाभ घेऊ शकतात. पाच एप्रिल रोजी या मंडळाच्या सचिवांनी आमच्या निवेदनाला लेखी उत्तर दिलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे की नव्वद हजार नव्वद लाखाचा आकडा त्यांनी त्यामध्ये नमूद केलेला आहे, तो आमच्या संघटनेचा आकडा नाही. त्यामध्ये त्यांनी असंही नमूद केलेलं आहे की पस्तीस लाख कामगार आज पात्र आहेत, जीवित आहे. सात लाख कामगारांच्या नोंदणीबद्दलची प्रक्रिया सुरू आहे आणि एकोणीस लाख बांधकाम कामगारांनी त्यांचा अर्ज मंजूर झाल्यानंतर जो एक रुपये भरून ती प्रक्रिया पूर्ण करायला जी पाहिजे होती ती न केल्यामुळे एकोणीस लाख बांधकाम कामगारांचे अर्ज नामंजूर झालेले आहेत. तर हे जे सगळं सुरू आहे त्याच्याबद्दल आमचं मत असं आहे की या कल्याणकारी मंडळाचा जो कारभार आहे तो नीट दिशेनं चालू नाही, धडपणे चालू नाही. त्यांनी या मंडळाची पर्वा केलेली नाही आणि ह्या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे हे हे मंडळ आता धोक्यात आलेलं आहे.
हा जो कायदा आहे बांधकाम कामगारांचा तो देशव्यापी कायदा आहे. तो एकोणीसशे शहाण्णव साली लागू झालेला आहे. या कायद्याअंतर्गत कलम साठ आहे, त्याच्यामध्ये असं नमूद आहे की भारत सरकारमार्फत कोणताही हस्तक्षेप राज्यामध्ये करण्याचा अधिकार भारत सरकारला आहे आणि तो त्यांनी केला. आणि साठ कलमाखाली सगळ्या राज्यांना नोटिसा दिलेल्या आहेत की प्रत्येक राज्याने वस्तुरूपाने कामगारांना भेटी देऊ नयेत किंवा कल्याणकारी योजना देऊ नयेत, त्याच्यामध्ये गैरव्यवहार होतो असं स्पष्टपणे त्यांच्या आदेशामध्ये नमूद केलेलं आहे. आता हे नमूद केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये त्यांनी जे टेंडर काढलेलं होतं सुरुवातीला सुरक्षा पेटीचं, अत्यावश्यक वस्तूंचं, हे थांबलं. पण नंतर अचानकपणे या मंडळाच्या अध्यक्षांनी म्हणजे यापूर्वीच्या कामगार मंत्र्यांनी आदेश केला की आम्ही महाराष्ट्रामध्ये भांडी वाटणार आहोत, अत्यावश्यक वस्तूंचे संच देणार आहोत. हे हे सनी ठराव केला आणि त्या ठरावाला महाराष्ट्र शासनाने मंजुरी दिली. म्हणजे सरळ सरळ हे महाराष्ट्र सरकार जे आहे ते भारत सरकारचं ऐकत नाही, बांधकाम कामगारांचा कायदा पाळत नाही. सुप्रीम कोर्टाने सुद्धा याच्याबद्दलचे निर्देश झालेले आहेत आणि ते सुद्धा ते पाळत नाहीत. अशा पद्धतीने की त्यांनी हे जे काही भांडी वाटप, साधन वाटप, मध्यान्ह भोजन योजना जी आहे त्याच्यामध्ये जी शिल्लक रक्कम होती महाराष्ट्रामध्ये कररूपाने आलेली ती भारतामध्ये सर्वात जास्त होती. म्हणजे तीन वर्षापूर्वी ती पंचवीस हजार कोटीपर्यंत शिल्लक होती. त्यातील मध्यान्ह भोजन योजनेसाठी त्यांनी आठ हजार कोटी रुपये वाटप करून टाकले. आतापर्यंत या पेट्या ज्या आहेत आणि जे भांडी साहित्य आहे त्याच्यासाठी त्यांनी चार हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम खर्च केलेली आहे. आणि दर वर्षाला सहाशे कोटीपेक्षा जास्त रक्कम ही या ऑनलाईन प्रक्रियेमध्ये त्या कंत्राटदारांना दिली जाते. इतर आणि आणि बऱ्याच खर्च आहे, पण व्यवस्थापनावरला खर्च जो असतो तो पाच टक्क्यापेक्षा जास्त असता कामा नये असा कायदा आहे. परंतु तो कायदा पाळला जात नाही, त्याच्याबद्दल सोशल ऑडिट केलं जात नाही. आम्ही अनेक वेळा मागणी केलेली आहे, त्याच्यात सोशल ऑडिट केलं जात नाही. या सर्व स्थितीमुळे जर आता या पस्तीस लाख कामगारांना जर भांड्याचे सेट आणि अत्यावश्यक वस्तू द्यायचा असेल तर वीस लाख कामगारांच्यासाठी किमान पाच हजार दोनशे कोटीची गरज आहे. आणि हे वीस लाखांना देईपर्यंत पुढचे वीस लाख मंजूर होतील, त्यांच्यासाठी आणि पाच हजार दोनशे कोटी लागतील, म्हणजे एक हजार चारशे कोटी रुपये ही जी रक्कम आहे ती आणखीन जादा आत्ता असलेल्यापेक्षा जर लागली तर आता त्यांच्याकडे नऊ हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम नाही.
त्यामुळे या दोनच गोष्टीसाठी हे सगळे पैसे संपून जाणार आहेत आणि इतर कोणत्याही महत्त्वाच्या योजना या मंडळाच्या सुरू राहणार नाहीत. अर्ज नुसता पेंडिंग पडतील आणि बँकेतून पैसे काय कामगारांना मिळणार नाहीत. मग ते मयत झालेला कामगार असो, विधवा महिला असोत, शिष्यवृत्ती असो, लग्नासाठीची तरतूद असो, घरांच्यासाठी तरतूद असो, या सगळ्याच गोष्टीसाठी ते थांबवलं जाणार आहे. त्यामुळं आपली मागणी अशी आहे की <clears throat> जर महाराष्ट्र सरकारने भारत सरकारचा कायदा डावलून, त्यांचे आदेश डावलून, सुप्रीम कोर्टाचा आदेश डावलून जर ह्या भेटवस्तू दिलेल्या असतील तर जसं त्यांनी लाडक्या बहिणीसाठी मदत केलेली आहे तसं या बांधकाम कामगार लाडक्या भावासाठी ही जी रक्कम वस्तुरूपाने दिलेली आहे त्यासाठी किमान दहा हजार कोटी रुपये हे त्यांनी या मंडळाकडे वर्ग केले पाहिजेत ताबडतोबीने, तर हे मंडळ पुढे चालू राहणार आहे. त्याच्यानंतर यांचं जे ऑनलाईन सिस्टीम आहे त्याचा सगळा बोजवारा उडालेला आहे. आज अर्ज केला तर सहा महिन्यानंतर अर्ज मंजूर होईल म्हणून सांगितलं जातं. दरम्यान कामगारांचा मृत्यू झाला तर सगळी ससे होलपीठ होते. म्हणजे आता गुजरातमध्ये किंवा दिल्लीमध्ये नव्वद दिवसाचं प्रमाणपत्रच लागत नाही आणि तिथे कामगार जर का गेला नोंदणीसाठी तर दुसऱ्या दिवशी त्याला प्रमाणपत्र म्हणजे जीवित नोंदणीचा दाखला मिळतो आणि यांच्याकडे सहा सहा महिने मिळत नाही. नूतनीकरणासाठी वर्ष वर्षभर सुद्धा थांबावं लागतं. तर हे सगळी बजबजपुरी माजलेली आहे. सगळ्या ह्या बांधकाम कामगारविषयक योजनामध्ये सगळा गोंधळ सुरू आहे आणि कंत्राटदारांचं भरं करायचं चालू आहे. चारच कंत्राटदारांना करोडो रुपये द्यायचे, किती पैसे द्यायचे याची ददात नाही. <clears throat> दहा हजार कोटीची रक्कम ही काही कमी नाही. तर हे असल्यामुळं की याला आपण त्यांना निवेदन दिलेले आहेत. आता आणखीन एक निवेदन दोन दिवसामध्ये तयार होईल, ते आपण आपल्याकडे पोहोचेल, तेही आपण पाठवून द्या. आणि याच्यासाठी आता ह्या आठ दिवसानंतर आठ दिवसामध्ये मुंबई हायकोर्टमध्ये गेल्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि त्याच्यासाठी आपण बघितलेलं आहे की हे पोर्टल सुरू करण्याच्या आधीसुद्धा हायकोर्टला ऑर्डर द्यावी लागली, दिल्यानंतर सुद्धा त्यांनी ते मांडलं नाही, त्याच्यासाठी सुद्धा आम्हाला आपल्याला उपोषण करावं लागलं, मग हे पोर्टल सुरू झालं. तसं आपल्याला <clears throat> न्यायालयातली लढाई, न्यायालय बाहेरची लढाई, रस्त्यावरची लढाई याचा मेळ घालायला पाहिजे. आणि आपल्याला किमान तीन मुद्दे आहेत की यांनी ताबडतोबीने हे जे वस्तुरूपाने दहा हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम दिलेली आहे ती त्यांनी त्या मंडळामध्ये भरली पाहिजे महाराष्ट्र शासनाने. नंबर दोन, यांचा ऑनलाईनचा सगळा बोजवारा उडालेला आहे, त्याची पुनर्रचना झाली पाहिजे. आणि नंबर तीन, यांनी मुंबई हायकोर्टने आमच्या निवारा बांधकाम कामगार संघटनेच्या वतीने मुंबई हायकोर्टमध्ये जी केस दाखल केली होती त्या केसमध्ये दोन हजार एकवीस सालीच निकाल दिलेला आहे की महाराष्ट्र शासनाने कामगारांना बोनस दिल्याबद्दलचा निर्णय करावा, तो त्यांनी केलेला नाही.
निवडणुकीच्या वेळेला नुसता घोषणा केल्या माजी कामगार मंत्र्यांनी, त्याची अंमलबजावणी केलेली नाही. आणि असं असल्यामुळे की या सर्व प्रश्नाबद्दल आपण तयारी करायला पाहिजे आंदोलनाची, न्यायालयाची, न्यायालयीन लढाईची. त्याच्यासाठी आपल्याकडून जास्तीत जास्त आर्थिक मदतीची आवश्यकता आहे. यापूर्वीचे जे काही आंदोलनं झालेली आहेत, न्यायालयीन केस केलेली आहे, त्यामध्ये कामगारांनी आणि विविध संघटनांनी बहुमोल असं आर्थिक सहाय्य केलेलं आहे. तर तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्ही आर्थिक सहाय्य करा. माझा मोबाईल क्रमांक आहे double nine six zero four double nine three double six. हा गुगल पेसाठी सुद्धा आहे आणि फोनपेसाठी सुद्धा आहे. तुम्हाला जी रक्कम शक्य असेल ते तुम्ही या रक्कम या मार्फत पाठवा. आणि हे जे यूट्यूब चॅनल आहे हे यूट्यूब चॅनल आपण जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉरवर्ड करा आणि हा संदेश सर्व बांधकाम कामगारांच्यामध्ये पाठवा. ज्या जिल्ह्यामध्ये अजूनही ज्या योजनांचे लाभ मिळत नसतील त्याच्यासाठी आमच्याशी संपर्क करा. एवढे बोलून मी आजचे मुद्दे पूर्ण करीत आहे. धन्यवाद.